पहिल्यांदी 4 आणल्या, त्यानंतर 4 आणल्या. ही आपल्या महाराष्ट्रात आपल्या भागात दिसतच नाही.
हा.
शिवाय किंमत पण एकदम कमी रेट मधली आणलेली होती. पहिल्या इथला इना दिलेलं आहे 27-28 लिटर दूध दिले. हिच्यावाली काहीतरी 61,000 रुपयाला आणली होती.
ठीक.
तर ही बघायला अशी वाटती एकदम छोटी, पण अख्ख्या गोठ्यामध्ये सगळ्यात हायेस्ट दूधवाली ही.
हा. बर.
हा, साधारण ही एका टायमाला 16 ते 17 लिटर एका टायमाला दूध देते. तर मी लोणीमधून जवळजवळ 25 एक गाई आणल्या होत्या, दुधाला निघत नाही, विकल्या मी. तर शेवटी पंजाबवरून मराठा डेअरी फार्म मधूनच राजेंद्र भाईकडूनच गाई आणलेली आहे ना. तिच्या आसपास चालत्याच गाई.
मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण शिर्डी या ठिकाणी आहे. चौधरी साहेबांनी मराठा डेअरी फार्म हरियाणा येथून गायी खरेदी केल्या होत्या. तर त्या गायी कशा आहेत आणि त्यांचा त्या गायींपासून dudh vyavsay चांगला चालला आहे का, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चौधरी साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे कृषी सल्ला युट्यूब चॅनल मध्ये.
नमस्कार. नमस्कार.
तर आपली ओळख करून द्या.
मी विनायक चौधरी, राहणार शिर्डी. मराठा डेअरी फार्म मधून गाई आणलेल्या होत्या, जवळजवळ 8 एक गाई आणले.
हा,
तर चांगल्या क्वालिटीचे सर्व गाई निघाले, चांगल्या क्वालिटीचे.
चांगल्या क्वालिटीच्या. किती दिवस झाले तुम्ही?
साधारणतः 2 वर्षापासून मी आणलेले. पहिल्यांदी 4 आणल्या होत्या, नंतर 4 आणल्या, परत मागून 2 आणल्या होत्या.
हा हा हा
अशा 10 एक गाई आणलेले, तर 2 त्यातले विकले.
हा,
तर गाई सगळ्या चांगल्या क्वालिटीच्या गाई.
आता 8 गाई म्हणायचं तुमच्याकडे.
आता पंजाबच्या 8 गाई आणि तशा 15 एक गाई आहे.
हा हा हा. रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट काहीच अडचण नाही, दुधाला याला सर्व काही अडचण नाही.
बर.
लोकांचं जे म्हणणं आहे का इकडं वातावरण सूट होत नाही, तर अशातलं काही नाही. वातावरण सगळं सूट होतं, काही अडचण नाही येत.
हा.
येतानीच फक्त 1-2 दिवस थोडा प्रॉब्लेम येतोय, तर तो काही प्रॉब्लेम एवढा विशेष काही नाही.
बर. हा हा हा.
तर फक्त आल्यावरती चारा खायला कानकूस करते, तर तसातला काही प्रॉब्लेम नाही.
राईट.
आणि येतानी मराठा डेअरी फार्म मधून सगळं गाडीमध्ये सामान वगैरे सगळं लोड करून देते ती. ती येऊपर्यंत आल्यानंतर फार काही दूध वगैरे काढून 2 दिवसानंतर मग तो माणूस जातोय.
म्हणजे आता तुम्ही राजेंद्र भाई मराठा डेअरी फार्म येथून गाई खरेदी केल्या, तर खरेदी करण्यावेळेस व्यवहार कसा होता?
हा हा. व्यवहार आपल्याला जी गाय पसंत झाली ती गाय सिलेक्ट करायची, का समोरच्याला टोकन द्यायचं, ते त्यांच्या फार्म मध्ये घेऊन यायची, काही त्यांच्या फार्म मधून स्वतः आणल्या.
बर. हा हा.
हा, जी गाय पटली ती निघतानी पेमेंट करून कागदपत्र ते सगळे करून आपल्याला पोच करते.
बरोबर.
राहिलेले पैसे आल्यावरती 10-20 हजार रुपये राहिले तरी थांबते ते, असं काही नाही. आणि ऑनलाईन टाकले तरी चालतंय.
म्हणजे चांगला माणूस आहे का?
माणसाची काहीच अडचण नाही, 100% मराठा डेअरी फार्म मधून गाया आणल्या तरी काही अडचण नाही, म्हणजे आपल्या भागात तरी काही अडचण नाही का, असं काही नाही का फसाफशी अशा कुठलाही काही प्रकार नाही.
बर, आता आपले इकडले शेतकरी म्हणतात आम्हाला ब्रीड पाहिजे, तर महाराष्ट्रात तसं ब्रीड भेटत नाही.
नाही, ब्रीड भेटत तर नाहीच आहे ना. तर मी लोणीमधून जवळजवळ 25 एक गाई आणल्या होत्या, दुधाला निघत नाही, विकल्या मी. तर शेवटी पंजाबवरून मराठा डेअरी फार्म मधूनच राजेंद्र भाईकडूनच गाय आणलेली आहे ना.
ब्रीड चांगलं लागलं का?
ब्रीड एक 100% ब्रीड चांगले गाय निघालेले.
दूध किती लिटर पासून किती लिटर पर्यंत दिलं?
दूध साधारणतः आणल्यानंतर आहे ना गाय, आता हीच गाय जवळजवळ आणल्यानंतर 9-9 लिटर दिलं म्हणजे 18 लिटर दिलं, तर हीच गाय आज 28 लिटर दूध देते.
बर, आणि आता हायेस्ट किती दूध देतात सगळ्या गाई? म्हणजे
30च्या आसपास चालतेच गाई, 30च्या आसपास आरामशीर चालते का.
30च्या आसपास आरामशीर चालतं. आता ज्या गाई तुम्ही आणल्यात तर ती आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवूयात. तर दादा आता या कालवडीबद्दल सांगा.
ही कारवड पहिल्यांदा आणलेली मी पहिल्या रू, आता ती दुसऱ्यांदी जनली.
हा, बर,
तर ही बघायला अशी वाटती एकदम छोटी, पण अख्ख्या गोठ्यामध्ये सगळ्यात हायेस्ट दूधवाली ही.
हा, बर,
हा, साधारण ही एका टायमाला 16 ते 17 लिटर एका टायमाला दूध देते एका एका कारवडीने पहिलं रू.
या कालवडीने पहिल्या बर
हा, आज ती देते जवळजवळ 18-18 लिटर दुसऱ्यांदी. आता ती गाभणी, हे साधारण 4 दात झालेली आहे.
बर, तर किती किमतीला आणलेली?
ही गाय आणली होती मी 65,000 रुपयाला.
65,000ला.
हा,
पहिला रू 17-17 लिटर दूध दिले म्हणाले.
पहिल्या रू 17-17 लिटर दूध दिले,
कासाची ठेवण हे वगैरे चांगले का?
एकदम काहीच अडचण नाही. तिला असं वाटतं की एकदम लहान शेळीची.
हा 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 हा, चांगली दिले म्हणायचं दूध.
एकदम चांगलं दुधाच्या बाबतीत निघाली.
बर, तर दादा या गायबद्दल काय सांगचाल?
ही पण मराठा डेअरी फार्म मधूनच आणलेली होती, राजेंद्र भाईकडून आणली होती.
हा, बर,
ही पण दुधाला चांगली निघाली, पण आणल्यानंतर फक्त माझ्याकडून म्हणजे तिला मर्सिडीज झाला, तर तो पण क्लिअर झालाय.
हा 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 हा,
त्या दुधाला वगैरे एकदम व्यवस्थित निघाली.
दुधाला कशी चालते आता?
दुधाला ती 12-12 लिटर देते आजही पण.
12-12 लिटर दूध देते या.
हा, राजेंद्र भाईनी पिळून दिलेली होती ना.
आणि तू पिळून दिली ती.
हा,
बर, किती किंमत होती हिची?
हिची वाली काहीतरी 61,000 रुपयाला आणली होती.
ही?
हा,
तर या गायबद्दल काय सांगता?
ही गाय एकच नंबर आहे दुधाला याला. तर ही पण चांगली क्वालिटीची गाय निघाली. हिनं पण 11-11 लिटर दूध देती.
हा,
हा, गाय आता ही तिसऱ्यांदी गाभणी.
गाभण आहे.
हा, साधारणतः हिला 8वा चालू आहे.
कितवा महिना चालू आहे आता? 8वा चालू आहे.
हा,
बर, तर आता किती दूध देईल?
आता 30 प्लस द्यायला पाहिजे.
30 प्लस दूध द्यायला पाहिजे.
हा,
बर, तर किती किमतीला आणलेली?
ही 61,000 रुपयाला आणली होती.
ही पण 61,000ला.
हा, ही पण 61.
ब्रीड चांगली का या गायचं?
ब्रीड एकच नंबर, ब्रीडच्या बाबतीत काही हे नाही.
बरोबर, आणि मोठी मापाची गाय आहे.
मोठी गाय एकदम, माझ्या हाईट बरोबरची गाय एकदम.
हो बरोबर आहे.
ही सुद्धा राजेंद्र भाईनी दिलेली गाय, एकच नंबर गाय.
चांगली लागली ना?
ही आणली होती मराठा डेअरी फार्म मधून 90,000 रुपयाला गाय आणली होती.
हा, बर,
पहिलं गाय होती.
तर चांगल्या ब्रीडची गाय आहे. म्हणजे पहिल्या इथला इना दिलेलं आहे 27-28 लिटर दूध दिले.
पहिल्या त्याला दूध किती दिलं? 27-28 लिटर.
27-28 लिटर दूध दिले.
बर, ब्रीड चांगलं आहे का?
ब्रीड एकच नंबर. जे आपण म्हणतो ना पंजाब, तर पंजाब मराठी डेअरी फार्म मधून एकदम चांगल्या क्वालिटीची गाय आहे.
हा, ओके. तर दादा या गायबद्दल सांगा.
ही गाय पण तिथून पंजाबवरूनच आणलेली राजेंद्र भाईकडून, मराठा डेअरी फार्म मधून.
हा, बर,
तर एकदम दुधाला पण चांगली निघाली.
हा हा,
हा, आणि एकदम ब्रीडची गाय, दिसायला पण एकदम माझ्या हाईट बरोबरची गाय आहे.
बर, हा.
किंवा किंमत पण एकदम कमी रेट मधली आणलेली होती.
तर या गायबद्दल सांगा.
ही पण तिथूनच आणलेली आहे पंजाबवरून राजेंद्र भाईकडून, मराठा डेअरी फार्म मधून.
हा, बर,
या गाईची क्वालिटी एकच नंबर क्वालिटी.
हा, बर,
ही आपल्या महाराष्ट्रात आपल्या भागात दिसतच नाही या क्वालिटीची गाय.
हा हा हा,
तर ही गाय मला त्यांनी लय शोधून दिली होती.
बर,
हा, ती ही गाय घेताना कमीत कमी 4 शेतकरी मागे लागली होती.
400 घरी.
हा, ही गाय घेतली होती मी 70,000 रुपयाला.
तर कितीला घेतली मग ही? 70,000ला.
हा,
तर दुधाला किती चालली आता?
दुधाला ही 12-12 लिटर दूध दिलं हिला.
12-12 लिटर.
हा, फॅट डिग्री एकच नंबर.
पण फॅट डिग्री चांगली लागत
घरी खाण्यासाठी दुधाच्या बाबतीत काहीच अडचण नाही, एकदम
आणि HFच्या तुलनेत आजारी पडण्याची पण.
काहीच नाही, काहीच नाही, हे काहीच नाही.
हा हा
एकदम गरीब शेळीसारखीच गाय एकदम.
हा हा हा.
राजेंद्र भाईनी सगळ्यात भारी गाय दिली घरी दूध खाण्यासाठी. 12-12 लिटर दूध दिलं तिनं.
एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का?
एकदम एकच नंबर, काहीच अडचण नाही आली. सगळ्या गाय ना काहीच अडचण नाही आली, सगळ्या गाय एकदम भारी निघाल्या.
तर मंडळी आपण बघतोय आता व्हिडिओच्या माध्यमातून ते चांगल्या आणि चांगल्या हाईट वेटच्या गायी आहेत, दुधाला चांगले. तर बघा तुम्ही पाहू शकता ही या गायची हाईट बघा, तर एकदम उत्कृष्ट गाय आणि ब्रीडच्या जे आपण म्हणतो ना ब्रीड काय असतं, तर हे असतं ब्रीड बघा. तर ह्या पहिल्या कालवडीने एका टायमात 17-17 लिटर दूध दिले. तर हिच्या हाईट वरून वेट वरून आता कदाचित तुम्हाला खोटं वाटेल, पण हे खरं ब्रीड आहे ABS ज्युपिटरचं.
हिच्या वाली पहिलं रो आणल्यानंतर हिचीच कारवड ती व्हाईट वाली एकदम, ती पण ब्रीड त्यांनीच गाय त्यांनीच ब्रीड भरून दिलेलं होतं.
हा, एकदम
तिथंच पिल्लू ते वासरू पण चांगलं झालं, ती पण कालवडच झाली.
म्हणजे हिला वासरू पण चांगलंच झाले म्हणायला.
कालवड पण एकच नंबर झाली.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे.
तर मंडळी आपण व्हिडिओच्या माध्यमातून ज्या साहेबांनी गाय आणलेल्या आहेत त्या बघितल्या, त्यांनी खरोखर तिथे बोलीप्रमाणे इथं दूध दिलंय का आणि काय किमतीला आणल्यात हे संपूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच. तर साहेब आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण कृषी सल्ला युट्यूब चॅनलला वेळ दिला, एक मोलाचं मार्गदर्शन शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवलं.
नाही, काही अडचण नाही.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.